नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे राजस्थान राज्यातील झुंझुनू जिल्ह्यातील कोहाना हे गाव. या गावातील लोक शेतकरी होते. त्यांचे राहणीमान अगदी साधे सरळ होते. या गावाच्या कडेलाच एक छोटंसं घर आहे. त्या ठिकाणी अनुपम सिंग यादव आणि त्याची पत्नी पूनम हे दोघे राहायचे. अनुपम सिंग हे शेतकरी होते. त्यांची पत्नी 55 वर्षाची होती. ती दिवसभर घरचे काम करायची. त्यांच्या लग्नाला 40 वर्ष झाले होते. सगळं काही सुरळीत सुरू होतं. पण या वयातही पूनमची वासना भडकत होती. पती हा 60 वर्षाचा असल्याने तिला बिनकामाचा वाटू लागला. कोणीतरी तरुण असावा आणि त्याच्यापासून शरीरसुख घ्यावे असे तिला वाटू लागले. पण या वयात वासनेच्या नजरेने कोण तिच्याकडे बघणार? अशातच कृष्णकुमार जाट वय 31 हा तरुण तिच्या संपर्कात आला. कृष्णकुमार कोहाना गावात एका टँकरवर काम करत होता. तो गावातील घरात पाणी पुरवण्याचे काम करायचा. पूनमचा त्यामुळे कृष्णकुमारसोबत जास्तच संपर्क आला. दोघांची ओळख झाली आणि तिने त्याच्या मनातील वासना ओळखली. आता तो जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो तिच्या घरी येऊ लागला आणि याच दरम्यान कृष्णकुमार आणि पूनम यांच्यात शरीरसंबंध होऊ लागले. पूनम ही कृष्णकुमारपेक्षा 24 वर्षांना मोठी होती. मात्र त्यांना वयाचे भान राहिले नाही आणि वासनेचा खेळ सुरू झाला. त्यानंतर पूनमची शरीरसुखाची जास्तच चटक वाढली. त्यामुळे कृष्णकुमार हा आपल्यासोबत नेहमीच राहावा असे तिला वाटू लागले. आता तिला म्हातारा पती नकोसा वाटू लागला. अनुप सिंग बाहेरगावी गेला की कृष्णकुमार घरी येत असे. मात्र पाप लपून राहत नाही. ही गोष्ट पती अनुप सिंगच्या कानावर गेली, पण त्याचा विश्वास बसला नाही. या वयात पत्नी असे काही करेल. अलीकडे पती अनुप सिंग हा 2 महिन्यापासून घरीच होता. त्यावेळी सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला. पूनम घरातून बाहेर जायची आणि काही वेळाने परत यायची. बहुतेक वेळा कृष्णकुमार तिला घेऊन जात असे आणि आणून सोडत असे. हे पाहून पूनमच्या पतीने तिला विचारले, तुमच्या दोघांचं काय चालू आहे? तेव्हा तिने तो विषय टाळला. पण यामुळे अनुप सिंगचा संशय जास्तच वाढला आणि त्यामुळे तो जास्त वेळ घरी थांबू लागला. तो पूनमला कोठेही एकटं सोडत नव्हता. त्यामुळे पूनम आणि कृष्णकुमार यांचे भेटणं कमी झालं. अनुप सिंग आपल्या संबंधात अडथळा ठरत आहे असं त्यांना वाटले. त्यामुळे दोघांनी त्याला संपवण्याचा कट रचला. एक दिवस अनुप सिंग कामावरून घरी 10 वाजता घरी आला. तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. त्यावेळी कृष्णकुमार हा घराजवळच फिरत असलेला त्याला दिसला. त्या दोघांचा रात्रीचा भेटण्याचा प्लॅन असेल असा संशय अनुप सिंगला आला. त्याने कृष्णकुमारवर पाळत ठेवली. अनुप सिंगने त्याला बोलावले.
अन दारू पिणार का असे विचारले. तो लगेच तयार झाला. पूनमने लगेच एक कप आणून दिला. कृष्णकुमारने लगेच पूनमला इशारा केला. अनुप सिंगने ओळखले. तो अनुप सिंगसोबत दारू पीत बसला. दारूची नशा चढत गेली आणि नशेतच कृष्णकुमारला विचारले, तू माझ्या घरी नेहमी का येतो? आई समान असणाऱ्या पूनमकडे तू का बघतो? असं बडबड करायला लागला. कृष्णकुमार याच संधीची वाट बघत होता. तो त्याच्या अंगावर धावून गेला. दोघांमध्ये मारामारी सुरू झाली. पण कृष्णकुमार हा तरुण आणि तगडा असल्यामुळे अनुप सिंग म्हाताऱ्याचे त्याच्यासमोर काही चालले नाही. त्याला खाली पाडले आणि कृष्णकुमारने बेदम मारहाण केली. एवढ्यावरच थांबला नाही तर बाजूला पडलेला लोखंडी सळाख उचलला आणि अनुप सिंगच्या छातीवर जोराने वार केले. तरीही कृष्णकुमारचा राग शांत झाला नाही. त्याने पुन्हा वार केले. अनुप सिंग याचा जागीच मृत्यू झाला. कृष्णकुमार घाबरला. मृतदेहाच्या बाजूलाच बसून काही वेळ त्याने विचार केला. तेव्हा त्याला एक कल्पना सुचली. त्याने अपघाताचा प्लॅन आखला. अनुप सिंगचा मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकला. त्यानंतर त्याने तेथून पळ काढला. अनुप सिंग रस्त्याच्या कडेला पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्रथमदर्शनी हा अपघात वाटत होता. त्याचे कुटुंब आक्रोश करत होते. परिवारातील लोकांनी अपघातात मृत्यू झाल्याचे सांगितले. मात्र पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतर त्याचा अपघाती मृत्यू नसून खून झाल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. त्यानंतर पोलिसांना पूनम आणि कृष्णकुमार यांच्यात काहीतरी नाते आहे अशी माहिती मिळाली. पोलिसांनी दोघांचे मोबाईल कॉल डिटेल्स काढले व इतर पुरावे जमा करून दोघांनाही ताब्यात घेतले. दोघांनाही वेगवेगळ्या रूममध्ये विचारपूस केली. तेव्हा ते घाबरले आणि आपला गुन्हा कबूल केला. आमच्या दोघांच्या अनैतिक संबंधात अनुप सिंग हा अडथळा ठरत असल्याचे आम्ही त्याचा खून केला. हे ऐकून पोलीसही हैराण झाले. कारण दोघांच्याही वयात खूप मोठं अंतर होतं. पूनम ही 24 वर्षाने मोठी होती. ती त्याच्या आईप्रमाणे होती. तरी देखील या महिलेने तरुणाशी शरीरसंबंध ठेवले. तरुणासोबत नेहमीच राहायला मिळेल या उद्देशाने तिने आपल्या पतीचा खून केला. मात्र पोलिसांनी दोघांनाही बेड्या ठोकल्या. कोणालाही विश्वास बसणार नाही अशी ही विचित्र घटना आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.